काय रे करतो सकाळ सकाळच बाहेर? काय करतो सकाळच सकाळच?
दिवाळी रजा पडता ना तेव्हा बाबूजी पाठव हा.
तुला घे स्वराज घाला चप्पल सावकाश.
पप्प्या.
पप्प्या बोलव काय? हो चल चाललो आहे बा, इकडे ये, खाली ये.
निघालो बाय.
दिवाळी कोण आहे? आरुष. हा हा ये ये.
या बाबूजी.
हा आरुषी आहे दिवाळी रजा
गो हे आणू पोतो पिंड्या.
हा होय होय
होय. चल.
मी सांगतो हा तुला कधी घ्यायचंय. हा चला घ्या काय मोबाईल घेतला तुझा घेतला ना? हा येतो मग काय. हा
बाय काय खायला?
हे इकडून खालून आहे गो चल. त्या गुड्डी आहे ना,
चल मावशी.
गुड्डी सारखाच झालाय.
हा ये बाबा या.
हा
नाही ह्याला कधी माहित दे चांगलं.
राख खय
दे ए दे बाबू.
तू खय येतेस?
घेतो घेतो मी.
हा चला. हा चार्जर वगैरे घेतलात ना? हे आपण कुठे चाललोय?
पाचला.
पाचलला म्हणजे कुठं?
मामाच्या.
मामाच्या इथं ना. हा तर हा आपला पर्याय इथं पर्याय क्रॉस करून आपण जाणार आहोत. हा ब्रिज आहे आपला साकव.
माझी मनमानी चालते.
हा
तर हॅलो मित्रांनो, आम्ही जाणार आहे मामाच्या गावी पाचलला आणि इथं माझा भाव आहे सोरांश आणि अक्षू आणि इथं बंडी काका आहे आणि इथं पप्पा आहेत माझे आणि मम्मी आणि ती आई आणि काकी.
तर मित्रांनो आज तारीख आहे 20 आणि आपण चाललोय मामाकडे म्हणजे पाचलला.
मम्मीचा बर्थडे आहे माझा.
हा आणि आज आपल्या वहिनींचा सुद्धा बर्थडे आहे. तर हे बघा, अरे कुठे गेली? हा इकडे आहेत. हा तर आज 20 तारीख आहे आणि आत्ता वाजलेत सकाळचे 9:30. आपण आपला पर्याय क्रॉस केलेला आहे आणि जातोय मामाकडे. तर आपला प्रवास असा असणार आहे की आपण तेरवणमधनं
अरे मला पकड.
आपण तेरवणमधनं खिनगिनी स्टॉपवरती जाणार आहोत आणि तिथनं मग ST किंवा रिक्षा काय मिळेल त्याने आपण जाणार आहोत राजापूर डेपोला आणि तिथून मग राजापूरवरनं पाचलला जाणारी ST किंवा आपल्याला जे काही वाहन बस किंवा काही मिळेल त्याने आपण जाणार आहोत पाचलला म्हणजे तळवड्याला.
बघ छोटा भाऊ.
तर व्हिडिओमध्ये असेच राहा, आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतील.
वहिनी जाऊ आता, वहिनी जाऊन लागेल.
दम लागेल ना, घाटी आहे ना,
आता आम्ही आलोय.
ती काहीतरी विसरली. कुणाला कुकम कुणाला? मग आरुष, आम्हाला आमचं गाव कसं वाटलं तुला?
मस्त आहे. आता आपण परत येऊ दिवाळीला.
मस्त आहे.
हा दिवाळीला येणार आहे.
स्कूलमध्ये मनमानी चालते.
तुला कसं वाटला अक्षू?
मस्त. अरे बाबा, इथून झाडे माणूस.
घाटी येत आहे. चला बघा इथून जायचंय.
तू बॅग घे बेटा.
माझी चप्पल ओले आहेत.
कसं ओल्या झाल्या? ठीक आहे, जाऊ हा. ओल्या कसं झाल्या? हा, सोनं. चला, हा ठीक आहे. या मुंबईला आला होय, आता मुंबई हे लगत हा?
तर मित्रांनो, हे बघा, मी बॅग घेऊन पडलोय.
घरी आलात की होय. हे या दिवाळी हा, हे पाठवा रे माझ्या पोरग्या. हं? पाठवशी ना? हा, पाठव. गाडीवर पाठवून, गाडीवर नको बाबा.
<laughs> चल गे.
जाऊ नका, इकडे जाऊ आता.
हा इथनंच जातो.
अरे अजून एक पतला रस्ता आहे.
हा
व्यवस्थित तब्येतीला वगैरे जपा, काम बिम करून आराम पण करा.
हा चला गे. हा आमच्याकडे बेड म्हणतात त्याला.
चला तुम्ही जा.
हा चल गे. हा काय जा सावकाश मग. हा हा जा सावकाश, आईला सांगितलं जा सावकाश. हा चालेल.
होय, आपण इथं आलोय. होय, आलो ना.
चला, पडतो.
तर या वाटेनं आपण आता चालत खिणगिणीत चाललोय.
फ्लावर बघ.
हा फुल नाही नाही दुसऱ्यांच्या आहे ते.
घ्यायचं नाही मग फ्लावरला पण दुखत.
चला. हा फ्लावरला पण दुखतं.
हे बघ,
मग हे काय माहिती आहे, लोटस आहे, लोटस.
खरं बोलतो.
हो मस्त आहे.
लय मोठं आहे, लय मोठं आहे, लय मोठा आहे.
हे बघ.
जाणारच नाही सरिता मावशी त्या दिवशी रिक्षा अगं मेल्या.
होय, आपण इथे आलो का ते आहे? आपण गावाला आलो ते आहे.
हा होय, गावाला तेच आहे.
ठाकूर, आता आम्ही जातो.
काय करणार ग?
हाय मित्रांनो. हाय.
तो ओला पण करतोय. ए थांबा, चला. कुठं आहे? हा थांब.
तर हे इथे हनुमान मंदिर आहे. इथेच वरती बस स्टॉप आहे. आपल्या गावात फक्त एकच गाडी इथे, भालावली राजापूर, म्हणजे राजापूर भालावली.
हा मी कशी जाऊ?
आणि इकडे खाली हे बघा सुपारीच्या बागा आहेत आणि खाली पर्याय आहे.
आलो, आम्ही आलो ना त्या बेड्यात आत गेलो. अरे हा, नाही तर इथून गेले.
मित्रांनो, बाय.
तो आणि अक्षय चुकून जन्माला पोर आहे तो आणि स्वरा.
तरी घाटी आहे, या घाटीने आपल्याला वरती जायचं आहे. आणि या लोकांना मध्येच करवंद मिळाले.
नाही, बरोबर नाही.
हा साफ करून जरा कच्चा आहे की पिक्का आहे?
जरा खरं. बाबा गोड आला का? हा का?
वर्ष किती दिवस झाले माहिती आहे खाणार आहे.
करवंद नाही दिसत.
हा म्हणजे खाणार इंग्लिश मीडियमला असलं की जरा मराठीचं असंच असतं.
अरे किती वाजता
<laughs>
दादा दादा खातात तुझा आधी नाही का?
करवंद आहेत, आपल्याला मागे दिसले नव्हते म्हणजे ह्या वर्षी, पण आता बघायला मिळाले आपल्याला करवंद.
मस्त आहे, गोड आहे.
गोड आहे ना?
चकली आहे.
सावकाश बाबू.
चकली नाही आहे ही.
हा चकली, चकली आहे, चला चकली नाही ते करवंद.
चकली म्हणतो.
दरवर्षी आपण आहे ना मामाकडे आपल्याला जातोच आणि मामाकडे जायची इच्छा एक काय बोलतात त्याला, एक मामाकडे जायची एक मज्जाच वेगळी आहे. स्वराज कुठं जातोय आपण?
मामा कर.
मग तुला आवडतं मामाकडे जायला?
हा.
तर मग आता काय दम लागलाय? तर स्वराजला आमच्या दम लागलाय ही घाटी चढून चढून. पाय दुखले काय? हा पाय दुखले काय तुमचे?
हा.
हा
आपण आलो तिकडे आहे.
काल संध्याकाळी पाऊस पडला आणि वाटतं सकाळी सुद्धा पडलाय. बघ पाणी साचलं इथं. हा इथं बस स्टॉप आहे आणि ही आपली मुलं आहे. हा खिणगिणीला जायचा रस्ता आहे आणि या साईडून आपल्या Tervan शाळेकडे जायचा रस्ता आहे आणि थोरलेवाडी बाईंगवाडी या ठिकाणी जायचा रस्ता आहे. आणि बघा मस्त असा व्ह्यू आहे इकडं, मस्त असा व्ह्यू आहे. हे बघा
लय थकलोय.
थकायला झालं तर हा रस्ता असं सरळ जातो खिणगिणीत. आणि हे बघा हे आपल्या इथं हर्डीकर आहे, त्यांचं घर आहे आणि वरती हा डोंगर आहे पूर्ण. इथे हा रस्ता वळणा वळणाच आहे, सरळ जातो खिणगिणीमध्ये.
इकडे या.
हा मोठा कडा आहे इथं, मोठा कडा आहे इथं हा. आम्हाला वाटायचं लहानपणी इकडं वाघ वगैरे येतो, पण तसं काय नाही प्रत्यक्षात. वाघ वगैरे कोणी यायचं नाही, कदाचित येत असेल पण आपल्याला नाही माहिती. बघा केवढा मोठा कडा आहे बघा, हा बघा इकडं वरती, आणि आपण चालू खिणगिणीत.
तिथून असा टायगर येऊ पण शकतो.
हर्डीकर बाग, इथं हर्डीकर बाग आहे, ही कलमाची काजूची बाग आहे. आता आंबे एक दोन आहेत, पण ऑलरेडी सीझन संपलेला आहे आंब्यांचा, हापूस आंब्यांचा. हे करवंदीचं झाड आहे, पण करवंद नाही तिथे.
इथं विमल आहे.
तर आपण आता खिणगिणीमध्ये पोचलेलो आहोत, म्हणजे स्टॉपला नाही पण खिणगिणीच्या.
थंडी काका इथं दाखव विमलचं झाड.
आणि हे बघा विमलचं झाड. <laughs> पोरं धड नाही, काही ना काही करत असतात.
कुठून तो इथून आलो.
हे भात शेतीच्या मळ्या आहेत, आता भाजावळ वगैरे झालेली आहे याच्यामध्ये आणि थोड्या दिवसातच शेतीला सुरुवात होईल. पावसाळा आता चालू झाला की. हे बघा, नाही नाही हे आमचे नाही, हे खिणगिणीवाल्या लोकांचे. आपल्या तिकडं वरती आहे ते, काल विहाराजवळ गेलो ना तिकडं. तर गावचा आजचा आपला आहे ना तिसरा दिवस आहे, कारण आपण 17 तारखेला गावाला उतरलो. 18, 19, 20 म्हणजे 20 तारीख आहे आज. आणि आजच आपण चाललो आहे मामाकडे. मामाकडे आपण आज उद्या कदाचित राहू आणि परवा निघू, कारण आपल्याकडे पण जयंती करणार आहेत, बुद्ध जयंती, तर आपल्याला इकडे पण यायचं आहे. आणि गावाला येऊन मस्त वाटतं, कारण सकाळी नाश्ता वगैरे सगळं आपल्याला मिळतं करायला, जे आपल्याला मुंबईला मिळत नाही. मुंबईला 9 वाजले की आपलं धावपळ करत नाश्ता बिष्टा सोडून निघावं लागतं कामाला.
लाईक करा,
काय
सबस्क्राईब पण करायला बोलतो. लाईक आणि सबस्क्राईब, लाईक आणि सबस्क्राईब करा प्लीज प्लीज. 1 लाख चॅनल व्हायला,
कुठं आहे घुमेला बघ.
1 लाख 1 मिलियन तक जायला पाहिजे लाईक आणि सबस्क्राईब.
जाईल जाईल, बघूया. तोपर्यंत मी म्हातारा होईन, काठी वगैरे येईल हातात माझ्या.
बरोबर आहे. आणि मग सौरांश ब्लॉग करेल. हा
तर हे दुकान खिदीरांचं आहे. आपल्या खिणगिणीमध्ये खिदीर आहेत. आणि आपल्या आईवडिलांच्या म्हणजे माझ्या आईवडिलांच्या लग्नाला सुद्धा यांचा ट्रक होता खिदीरांचा. ही आहे खिणगिणीची शाळा, पहिली ते चौथी आहे वाटतं. जिल्हा परिषदेची शाळा आहे खिणगिणी, मराठी शाळा. आणि हा आहे खिणगिणी बस स्टॉप. हे बघा इथं बस स्टॉप आहे आणि इथं कदम यांचं दुकान आहे. काय म्हणताय, बरे आहेत ना? हा,
माझ्या
तर एक कदम आहेत, प्रकाश कदम, त्यांचं दुकान आहे. हे फेमस दुकान आहे, आमच्या लहानपणीपासून आम्ही या दुकानावरती येतोच. खिणगिणीमध्ये आहे, खिणगिणी बस स्टॉपच्या शेजारी आहे बघा. तुमच्यातले खूप जण ओळखत असतील, कमेंट करून नक्की सांगा.
तर हे आपल्याला आहे ना प्रत्येक गावात बघायला मिळालं आतापर्यंत, आपल्या गावात फक्त नाही मिळालं. नाही तर भूमध्ये आपण बघितलं, त्याच्यानंतर काल कुठं बघितलं हा पेंडखळ्यामध्ये. हे बघा, चांगली गोष्ट आहे, असं काहीतरी सॅग्रिगेशन केलेलं आहे कचऱ्याचं ते. आणि हे बघा इथं कदमांचं दुकान आहे आणि ही आहे खिणगिणी. हा रस्ता जातो राजापूरला इथं आणि हा रस्ता जातो दसूर साटवली भू या ठिकाणी. मस्त आहे आपलं गाव आणि असंच प्रत्येकाला आपलं गाव मस्त वाटतंच. तर हा बस स्टॉप आहे इथे आणि बस स्टॉपच्या आतमध्ये बघा पोस्टर लावलंय काय, राज्य पाणी आणि स्वच्छता मिशन. तर राजापूरला जाणारी ST आलेली आहे, भालावली राजापूर. या STने आपण आता राजापूरला जाणार आहोत.
पुढं बसतोय नाही
चला चला, यावा यावा. भालावली गाडीतून आपण आता उतरलो या गाडीतनं आणि हा डेपो आहे, डेपोला जायचा रस्ता हा मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे. आणि इथून आपण जातोय आता डेपोमध्ये. काहीतरी अवतार बदलूनच टाकलाय डेपोचा, पहिलंच छान दिसायचं, आता काय वेगळंच आहे काहीतरी.
घर सारखं भिकारी भिकारी
तर हा आहे राजापूर डेपो. इथं पण आहे ना काम चालू आहे, आपण येताना मुंबईतनं बघितलेलं. आता गाडी विचारूया कुठली आपली पाचलला जाणारी.
कुठे आहे पाचल?
तिथे विचारावं लागेल आपल्याला, विचारूया आपण. थांब तुम्ही या. हे सगळे हे बघा आलेत राजापूर डेपो. तर इथं नियंत्रण कक्ष, इथं आपण विचारू शकतो गाडी कोणती लागते. तर आपली गाडी आहे आता 11:15 वाजता आणि डेपोमध्ये बघा माणसं किती आहेत. हे बघा माणसं आहेत इकडं बसलेली सगळीजणं. इथं डेपोचं काम चालू आहे, नाही ते इथंच गाड्या लागतात सगळ्या.
स्वरांश आमचा आहे ना थकलाय, त्याला गाडीचा प्रवास म्हणजे खूप गरमी.
अरे निकी, आपण गावाला आपण इथं
आपण घेऊया गाडी, घेऊ आपण. हा होय, कट्टी का प्रवासातनं कंटाळा आला. तर मित्रांनो आता वाजलेत सकाळचे 11:30 आणि गाडी काय अजून आली नाही. आपण आहोत डेपोमध्ये आणि इथे लाईटसुद्धा गेलेली आहे. ॲक्च्युली मे महिन्यातून हा प्रॉब्लेम पहिल्यांदाच झाला इथे की इथं लाईट गेली आहे, नाही तर लाईट कधी जात नाही. आणि या साईडला इकडं काम तर चालू आहे, गाड्या पण टाईमावरती येत नाही. 11:15ची गाडी 11:30 झाले तरी येत नाही. आणि गावी हा प्रॉब्लेम असतोच मे महिन्यातून की गाड्या टाईम टू टाईम येत नाही. गरमी गरमी, गाडी आलेली आहे पण गाडी अजून चालू नाही झाली. हां, सगळेजण गरमीन हैराण झालेले आहेत. यावर्षी गरमी पण खूप आहे. तर खूप गरमी आहे आणि 11:45 वाजता आपली राजापूर येरडाव गाडी सुटलेली आहे डेपोतनं, जवाहर चौक राजापूर. पाऊण तास, पाऊण तास. पाचल पाचल. तर आता आपण पोचलेलो आहोत पाचलला आणि हे पाचल बस स्टँड आहे, इकडे बाजारपेठ आहे. इकडे जाऊया आपण जरा नाश्ता करायला. तर पाचलला आपण जरा नाश्ता करतो इथे. मिसळ पाव, हा पावच खातोय आणि आरुष पण मिसळ पावच खातोय. कशी आहे मिसळ, कशी आहे? पाचलला भेटलाय बच्चू. हे काय कोंबडा आणलंस की काय तू? आणि यार आहेस नाही, कोंबडी खाऊन खाऊन मे महिन्यात ना गरमी बाहेर पडले. पत्रावळ्या पण तू एकटाच आलायस की मग
एकटा नाही, हे आलाय वाडीतला एक आलाय.
वाडीतला आलाय? मी वाटलं मामा आला असेल.
त्याच्यावर नाही नाही,
नाही ना, मामा नाही आलाय. तर बच्चू आपल्याला भेटलाय आणि आता आपण जाऊ घरी. तू चालत येशील की
मी त्याच्यासोबत येतोय.
त्यासोबत येतेस? मग आम्ही रिक्षात जाऊ.
हा.
मग तू कशाने चालत येणार?
हा होय, तो गाडी आलाय.
हे आमचं हायस्कूल.
शेती व ऊसाची इकडं बंगले बिंगले बनतोय ना इकडं. काय आता आम्हाला जायचं रोड इकडं. इथं इथं बस बस बस. बरं आहेस ना? हा, पाऊस पडला वाटतं इकडं, पाऊस पडला वाटतं. तर आता आपण इथे उतरलेलो आहोत आणि pachal talavade हे आपल्या इथं मामाचं घर आहे. मामाच्या घराच्या इथे आपण आलेलो आहोत. आता वाजलेत दुपारचे 2 आणि मामाच्या घरी आपण पोचलेलो आहोत दरवर्षीप्रमाणे. काय म्हणताय मामा? मग भाऊ बरं आहे ना? मी म्हटलं भाऊ म्हणताय की मामा. <laughs> काय भाऊ बरं हो ना? तू बरा आहेस? तू मगाशी दिसला होता. काय गे बरी आहेस? हे कसं वाटतंय मामाकडे येऊ? हा चांगलं, हा चांगलं. तर ही आपली आई आहे आणि आई आपली आहे ना सुप विणण्याचं काम करते. तर ही आता बेला काढताय, म्हणजे बेला काय करतेस गे? नाही पण हे आता आहे तर काय करतस बेला, काय हे करतस ना, शेणसूप वगैरे वळता. तर आमची आई सुप आणि शेणसूप वळत. आता ही बेल ही करायची आहेत बाकी, काय करायची ते माटायची बाकी आहेत ना, मग डायरेक्टच वळतं म्हणजे शेणसुपासाठी काय? हा, तर शेणसुपासाठी डायरेक्ट बिना माटण्या म्हणजे न माटता डायरेक्ट आहे सूप वळणार आहे. तर आपली आहे सूप रोवळ्या असेच खूप काही बांबू क्राफ्ट करते, म्हणजे बांबूची वस्तू वगैरे बनवते बांबूच्या. तर आईचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओच्या लिंकमध्ये आईचा व्हिडिओ देऊ आपण. आणि इकडे पण माणसं आहेत. अरे काय म्हणते बाय, बरी आहेस ना?
काय बाबा माणसं विचारत
एक अरे कॅमेरा घेऊन यायला लागतो, मग सगळं रेडी केल्याशिवाय कसं येणार मी?
तू ग स्वतःच्या बहिणीला विचारत नाही.
मग हे काय,
असा असतो मोठा भाऊ.
मग तू आता हे काय फणसाची काय भाजी?
नाही नाही, वेगळंच काहीतरी करतोय.
मग वेगळंच आहे. हा मग काय म्हणतोस बाय, बरी आहेस ना?
दिसतंय ना.
तू पण बरी आहेस ना बाय? मामी बरी आहेस? बरी आहे ना? हा नाही, एकदम हळू म्हणताय म्हणजे बरी नाही वाटतं.
उसका कांदा विचारत नाही बा. मोठा झाला की ए, काय मोठा झालास म्हणून विचारायचं नाही.
हा? हे काय विचारतोय मग की मला हे असं हे करून घ्यायला लागतं. तर आज वाटतं फणसाची भाजी बनवतो की काय? मी घरी आहेत फणसाचे. हा, काय बनवतो फणसाचा?
बाय घरी या.
भाजी काय? हा, तर फणसाची भाजी आज असणार आहे. तर आईन विणलेली ही सुपई बघा, सुपई इथं आहेत. अजून सुपाचं फायनल काम बाकी आहे, म्हणजे शेवटचं अजून बाकी आहे. इथे कामटी अशी येणार आहे. तर हे बघा किती सुपं विणून ठेवलेली आहेत. 1 2 3 4 5 6 7, 7 आहेत, अजून ते विणतील. तर इकडे पाचलला आहे ना आठवडी बाजार असतो बुधवारचा, तिथे ही सुपं ही लोक विकायला घेऊन जात आहेत. काय हे कालसारखं पडायला नाही तर. तर मित्रांनो आता वाजले तर दुपारचे 2:15 आणि आपण मामाच्या घरात पोचलेलो आहोत. तर आपला प्रवास चांगला झाला, म्हणजे चांगला झाला, पण गरमी खूप होती आणि एसटीमध्ये एवढी गरमी होत होती ना, तर खूप एकदम चेहरा वगैरे आपला उतरल्यासारखं झाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.